एखाद्या चांगल्या ठिकाणी जाण्याआधी मन घेऊन जाईल तिथे आपण निघायचं असं ठरवून निघालो होतो. रस्त्यात घाटामध्ये भलं मोठं झाड पाहिलं. झाड इतकं प्रचंड मोठं होतं की उंचावर नजरेत सामावत नव्हतं. असं करता करता पुढे निघालो. mahuli किल्ल्याकडे जाताना वाटेतच हे ट्रक हाऊस पाहायला मिळालं. मोठा ट्रक जसाच्या तसा ठेवून छान रंगरंगोटी करून त्यावर घर बांधलं होतं. नक्कीच एखादा वाटसरू इथे थांबून त्यावर नजर मारत असणारच की. लांबवर माहुलीचा सुळका दिसत होता. त्या सुळक्याकडे जाताना नंतर आजच्या काळातली बांधलेली mahuli किल्ला प्रवेशद्वार म्हणून नवीन वेस पाहायला मिळते. आम्ही थोडं उशिरा तिथे पोहोचल्याने आसपास कोणीच नव्हतं. या पायथ्याजवळ अगदी पुरातन असं शिवमंदिर आहे, तिथे आम्ही गेलो. मंदिरामध्ये सुशोभित केलेल्या पताका सळसळत होत्या. गाभाऱ्यामध्ये प्राचीन असं शिवलिंग आहे. त्यावर कलश तर नागफणा आहे. त्यासोबतच इथे गणपतीची पुरातन मूर्ती शेंदूर लेपन केलेली आढळते. समोरच घडीव रेखीव नंदी शोभून दिसतो. या मंदिरामध्ये दुर्ग भंडारगड, mahuli आणि पळसगड यांचा कच्चा नकाशा आपल्याला चितारलेला पाहावयास मिळतो. त्यावरून निरीक्षण करताना थोडीफार मदत होते. या मंदिराबाहेर मागच्या बाजूला आणखी काही मूर्त्यांचे अवशेष पाहायला मिळतात. आम्ही ते पाहिले आणि मग घराकडे निघालो. mahuli किल्ल्याच्या पायथ्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.